नमस्कार मंडळी, अभिनेता अक्षय केळकर आणि साधना काकतकर हे दोघेही गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चेत आहे. 9 मे 2025 रोजी अक्षय आणि साधना या दोघांनी कुटुंबियाच्या उपस्थितीत सप्तपदी घेतली. अनेक मराठी कलाकारांनी अक्षय व साधना यांच्या लग्नाला हजेरी लावली. नुकतंच अक्षयने त्यांच्या लग्नातील सुंदर क्षण चाहत्यांसोबत शेअर केले. हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या फोटोमध्ये दिसतंय की अक्षयने पांढऱ्या रंगाचे धोतर परिधान करत मरून रंगाचे वेल्वेट उपरणे घेतले आहे. तर सोनेरी रंगाच्या साडीत सुंदर असे दागिने घातलेली साधनाही खूप सुंदर दिसत आहे. या फोटोमध्ये अक्षय आणि साधना एकमेकांच्या प्रेमात हरवलेले दिसत आहे. तर या फोटोमध्ये साधनाचा भाऊ हा अक्षयचा कान पिळताना दिसत आहे. अक्षय केळकर आणि साधना हे जवळपास 10 वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. 10 वर्षाच्या रिलेशनशिप दोघांनी 7 जन्माचं वचन घेत नव्या आयुष्याची सुरुवात केली. अक्षय केळकर हा प्रसिद्ध अभिनेता असून कलर्स मराठीवरच्या बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा तो महाविजेता ठरलेला होता.